हे आहे राजापूर तालुक्यातील नाणार हे गाव. नाणार हे गाव पुन्हा एकदा चर्चेत आले असून राजापूर तालुक्यातील नाणार येथे आता माळरानावरील सड्यावर 144.95 हेक्टर या जमिनीवर बॉक्साईटचे उत्खनन होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या 29 ऑगस्ट रोजी या अधिसूचनेची सुनावणी राजापूर तालुक्यातील सागवे या गावी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यापूर्वी नाणार येथे होऊ घातलेला बॉक्साईट उत्खनन हा प्रोजेक्ट येथील पडीक जमिनीवर असलेल्या ठिकाणी होणार आहे. नाणार येथील कातळावर हा प्रकल्प राबविण्यात येणार असल्याने येथे असलेल्या जमिनीचे उत्खनन करून त्यातून बॉक्साईट वेगळे केले जाणार आहे आणि त्यानंतर माती टाकून ही जमीन पुन्हा होती तशी करून या जमीन मालकांना परत केली जाईल. त्या मालकाकडून ही जमीन भाडेतत्वावर घेतली जाईल व ती जमीन पुन्हा मातीचा भराव टाकून पूर्ववत करून त्या जागेवर हापूस आंबा किंवा काजूची बाग करून दिली जाईल. जोपर्यंत या दोन्हीपैकी बागेचे उत्पन्न सुरू होत नाही तोपर्यंत जमीन मालकाला ठरलेले भाडे नियमित दिले जाणार आहे. त्यामुळे होणारा प्रकल्प हा नाणार येथील शेतकऱ्यांसाठी उदरनिर्वाहाचा एक साधन असू शकतो. त्याचप्रमाणे या भागातील तरुणांच्या हाती काम मिळेल, त्यांना रोजगार मिळेल असे कंपनीचे म्हणणे आहे. त्यामुळे बॉक्साईटमुळे येणाऱ्या दिवसामध्ये तरुणांच्या हाती काम मिळेल आणि शेतकऱ्याला त्या जमिनीचे भाडे स्वरूपात मोबदला मिळेल असे कंपनीचे स्पष्ट म्हणणे आहे. नाणार येथे होणारा प्रकल्प हा विनाशकारी नसून प्रदूषणरहित तसेच लोकहिताचा असून या संदर्भातील अधिक माहिती कंपनीने येणाऱ्या दिवसामध्ये देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या बॉक्साईट उत्खननच्या संदर्भात शेतकरी व तरुणांनी माहिती घ्यावी असे आवाहन देखील या कंपनीच्या वतीने करण्यात येत आहे. एकदा हा प्रकल्प समजून घेणे महत्त्वाचे आहे असे देखील म्हटले जात आहे.